सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
विषबाधेने तीन चिमुकल्या बहिणींचा दुर्दैवी मृत्यू. शहापूर तालुक्याच्या अस्नोली गावामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकाच कुटुंबातील संख्या तीन लहान बहिणींना विषबाधा झाल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. काव्या संदीप बेहरे अकरा वर्ष, दिव्या संदीप बेहरे आठ वर्ष व गार्गी संदीप बेहरे अशी या दुर्दैवी बहिणींची नावे आहेत. सासरी भांडण झाल्यामुळे मुलींची आई काही महिन्यापासून तालुक्यातील किन्हवली परिसरातील अस्नोली या गावी आपल्या माहेरी मुलींना घेऊन राहत होती. त्याच ठिकाणी मुलींना जेवणातून विषबाधा झाली असून नातेवाईकांनी दोन मुलींना उपचारासाठी मुंबई येथील नायर रुग्णालयात दाखल केले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तसेच एका मुलीला घोटी येथील एस एम बी टी रुग्णालयात दाखल केले होते, तिचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मात्र या घटनेमुळे मुलीच्या आईची संशयास्पद भूमिका असल्याचे तिच्या सासरच्या मंडळीकडून बोलले जाते. पोलिसांनी या दुर्दैवी मुलींच्या आईची चौकशी केली असून शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच या घटनेची सत्यता समोर येईल अशी माहिती किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी दिली. aajcha maharashtra Marathi news विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोले.